मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे ज्या सोलार मोटर लागलेल्या आहेत, सोलार पंप लागलेले आहेत, कधी तुमच्यालाही प्रश्न पडला असेल की बुवा ह्या मोटर आपण आपल्या विजेवर चालू शकतो का? जे आपल्याकडे पारंपरिक वीज येते, जी लाईट येते, त्यावर आपण ही मोटर चालू शकतो का? कधी काळी तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्याचबद्दलची जी माहिती आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये डिटेल जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जर कधी काळी वाटत असेल की ही मोटर आपण सोलारची मोटर जी आहे ते लाईनवर चालू शकतो का, विजेवर चालू शकतो का, तर त्या संदर्भात पडणारा प्रश्न त्याचं पूर्णपणे निराकरण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ती मोटर चालवायचीच असेल लाईटवर तर त्यासाठी काय करावे लागेल, त्यासाठी काही ॲडिशनल डिव्हाइस लागावं लागेल का, किंवा मग त्याच कंट्रोलरवर ती मोटर चालणार आहे, तर ती सगळं डिटेल माहिती जी आहे आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आपल्याकडे जे आहे ते तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचे सोलार पंप लागलेले आहेत आणि हे पंप जे आहेत ते पूर्णपणे डी सी मोटर त्या ठिकाणी लागलेले आहेत. म्हणजेच सरळ शब्दात जर सांगायचं झालं तर आपल्याकडे येणाऱ्या विजेवर ह्या मोटर डायरेक्टली त्या ठिकाणी चालता येणार चालवता येणार नाहीत. मग त्यासाठी काही ॲडिशनल डिव्हाइस आपल्याला वापरावे लागणार आहेत. आता याच्यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की ज्या जुन्या म्हणजे जैन कंपनीनं, जैन इरिगेशननं ज्या जुन्या दिल्यात म्हणजे मोटर दिलेल्या आहेत, ज्या पाच सहा वर्षापूर्वी ज्या मोटर दिलेल्या आहेत, पन्नास हर्ट्सच्या मोटर ज्या दिलेल्या आहेत, तर त्या मोटर डायरेक्ट विजेवर तुमच्या चालू शकतात. त्याच्यामध्ये व्होल्टेजचं हे बघावं लागेल तुम्हाला की व्होल्टेज किती आहे त्या मोटरचं, त्यानुसार तुम्ही तो कंट्रोलर वापरून त्या आहेत ते मोटर डायरेक्टली तुम्ही चालू शकतात. परंतु आता नव्यानं जे ज्या मोटर दिलेल्या आहेत तर त्या अजिबात तिथं तुम्हाला चालवता येणार नाहीत. मग कधी काळी तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मोटर जी आहे ती आपल्याकडे लागलेली आहे तर मग आपण विजेवर चालू शकतो का? तर बघा मित्रांनो, ह्या जे तुमच्याकडे लागलेल्या मोटर ज्या आहेत त्या डीसी मोटर आहेत आणि यांची जी फ्रिक्वेन्सी आहे ते एकशे दहा ते दोनशे सॉरी एकशे दहा ते एकशे पन्नासच्या दरम्यान याची फ्रिक्वेन्सी आहे मोटरची. वेगवेगळ्या कंपनीची थोडीफार वेगवेगळी असू शकते. आता फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर सरळ सरळ साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर आपल्याकडे जी घरामध्ये लाईट येते ती लाईट, तुमचा विजेचा एखादा बल्ब आहे तो एका सेकंदामध्ये पन्नास वेळा चालू बंद होतो. म्हणजेच ही आपली जे फ्रिक्वेन्सी आहे, भारतीय फ्रिक्वेन्सी आहे, ती पन्नास हर्ट्स एवढी फ्रिक्वेन्सी आहे. बघा मित्रांनो, तुमच्याकडे जे लागलेल्या सोलारच्या मोटर आहेत त्या डीसी मोटर आहेत आणि त्या मोटर जे आहेत ते एकशे दहा ते दीडशे फ्रिक्वेन्सीवर चालणाऱ्या मोटर त्या ठिकाणी आहेत आणि आपला जो एसीवर चालणाऱ्या मोटर्स असतात त्या फक्त पन्नास हर्ट्सवर चालणाऱ्या मोटर असतात. आता ही फ्रिक्वेन्सी याच्यामध्ये काही विशिष्ट प्रकारचे कंट्रोलर वापरून ते कमी जास्त करू शकतात, म्हणजेच A C to D C convert conversation किंवा D C to A C convert अशा पद्धतीचे जर डिव्हाइस वापरून तुम्ही त्या मोटर त्या ठिकाणावर त्या चालवू शकतात. मग असे कुठले डिव्हाइस आहेत की तुम्ही ते डिव्हाइस वापरून ती मोटर जी आहे ते तुमची जे आहे ते एसी करंटवरची जी मोटर आहे ते इलेक्ट्रिक लाईनवर तुमची चालवू शकता, तुमची डीसी मोटर जी डायरेक्ट सोलारवरची आहे. तर यासाठी तुम्हाला एमपीपीटी टेक्नॉलॉजीनं बनलेले काही कंट्रोलर्स आहेत किंवा त्यासाठी तुम्हाला व्हीएफडी सुद्धा एक पर्याय आहे की एखादी व्ही एफ डी वापरून तुम्ही ती मोटर त्या ठिकाणावर चालवू शकतात. मग आता जर एखाद्या शेतकऱ्याने ती मोटर लावण्याचा प्रयत्न केला तर मग याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतात का, हे आपण पाहूयात. जर एखाद्या शेतकऱ्यांनी व्ही एफ डीचा वापर केला आणि रात्रीच्या वेळी ज्यावेळेस सूर्य सूर्यप्रकाश नसतो त्यावेळेस जर सोलारवरची मोटर लाईटवर चालण्याचा प्रयत्न केला तर ठीक आहे, ती मोटर त्या ठिकाणी चालू शकते, काही तुम्हाला अडचण येणार नाही. परंतु इथे तुम्हाला प्रत्येक वेळी जे आहे तर त्या मोटरसाठी जे आहे ते फ्रिक्वेन्सी त्या त्या पद्धतीत सेट करावी लागेल. आता काय होणार आहे की तुम्हाला एक व्ही एफ डी तुम्ही लावली किंवा एम पी पी टीचा कंट्रोलर तुम्ही लावला, त्याच्यामध्ये इनपुटचे दोन ऑप्शन असतील तुम्हाला, एक तर सोलारचा असेल, दुसरा जो आहे तो इलेक्ट्रिकचा असेल. त्यामध्ये तुम्हाला सप्लाय द्यायचा आहे इलेक्ट्रिकचा, जे काय असेल ते त्यानुसार थ्री फेस असो की टू फेस असो की सिंगल फेस असो, त्यानुसार तुम्हाला इनपुट सप्लाय द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोटरचं व्होल्टेज किती आहे, तुमच्या मोटरची फ्रिक्वेन्सी किती आहे, हे तुम्हाला जे काही एक्झिस्टिंग कंट्रोलर आहे तुमच्याकडे लागलेला त्या डाट्यानुसार ते बघावं लागेल किंवा मोटरवरची जी नेमप्लेट आहे त्याच्यानुसार ते बघावं लागेल आणि त्यानुसार त्या व्ही एफ डी मध्ये पूर्णपणे तुम्हाला सेटिंग करावे लागेल की मोटरसाठी जे आउटपुट जाणार आहे ते व्होल्टेज किती जाणार आहे तिकडे आणि तुमचं जे काही हे आहे फ्रिक्वेन्सी आहे ती आपल्याला खाली किती पाठवायची आहे, तर ती व्ही एफ डी द्वारे तुम्ही सेट करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही ती मोटर चालवू शकता. परंतु ज्यावेळेस तुम्ही इलेक्ट्रिक वर जी मोटर वापरणार आहात, जी मोटर तिथे लावणार आहात, तर त्यामध्ये बिघाड होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण याच्यामध्ये काय असतं की आपली जी वीज आहे, वीज विजेमध्ये स्थिरता नाही, याच्यामध्ये फ्यूज जाण्याचे प्रमाण आहेत, त्याच्यानंतर वीज एकदम कमी जास्त होते, एकदम ब्रेकडाऊन होऊ शकते, त्याच्यामुळे जे आहे ते याच्यावरला कंट्रोलर आणि तुमचं जे काही मोटर आहे याला धोका होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं शक्यतो गरज नसेल तर असले कुटाण्याच्या भानगडीत आपण पडू नये. जर एखाद्या शेतकऱ्याला लावायचीच असेल तर ते व्ही एफ डी किंवा एम पी पी टी टेक्नॉलॉजीचे काही जे काही कंट्रोलर आहेत आणि आणखीनही एक दोन कम टेक्नॉलॉजीचे जे कंट्रोलर आहेत ते वापरून त्या ठिकाणी तुम्ही ती मोटर लाईटवर सुद्धा चालवू शकता. आता तुमचं जे काही सोलार आहे ती त्या सोलारवर लाईटवरची मोटर सुद्धा त्याच व्ही एफ डी द्वारे त्याच कंट्रोलरद्वारे तुम्हाला चालवता येते. त्याच्यामध्ये उलटसुलट सेटिंग असतात, त्या सेटिंग्स केल्याच्या नंतर जे आहे तर फक्त आणि फक्त तुम्हाला फ्रिक्वेन्सीची सेटिंग्स त्या ठिकाणी करावी लागते. परंतु याच्यामध्ये मोटर जळण्याचे चान्सेस, मोटर गरम होण्याचे चान्सेस, मोटर जे काही परफॉर्मन्स जे आता जशा पद्धतीत आता जे सोलारवर देते तो तशाच पद्धतीत तिथे परफॉर्मन्स ती मोटर देत नाही, त्याच्यामुळे मोटरमध्ये जास्त प्रॉब्लेम होऊ शकतात. कारण मोटरमध्ये काय असतं, मॅग्नेटिक रोटर असतं जे काही आपले डीसी मोटर आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते वाइंडिंगचा आणि जे काही गेज वापरलेला आहे त्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो आपल्या एसी आणि डीसी मध्ये, कारण याच्यामध्ये व्होल्टेजची तफावत असते. आपली डीसी मोटर जे आहे ते चारशे पंधरा ते चारशे चाळीस व्होल्टची मोटर असते आणि ही जी मोटर आहे आपल्याकडं जवळपास साडेसातची मोटर जर बघायचं झालं तर तीनशे ऐंशी व्होल्टचीच मोटर त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तीन एच पी जर बघायचं झालं तर एकशे ऐंशी व्होल्टची मोटर आहे आणि पाच एच पी जर बघायचं झालं तर दोनशे तीस व्होल्टची मोटर त्या ठिकाणावर आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जो गेज वापरलेला आहे तो गेज पण छोटा असतो आणि एसी मध्ये जे एसी मोटरमध्ये जो गेज वापरलेला असतो तो गेज मोठा असतो, त्याच्यामुळे तिथे व्होल्टेज त्याला जास्त लागतं आणि काम करण्याची क्षमता सुद्धा जे आहे ते डीसी मोटरपेक्षा त्याची जे आहे ते जास्त असते. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या मोटर जर लाईनवर लावायची असेल तर तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा कंट्रोलर त्या ठिकाणी घ्यावा लागेल. कारण आता सध्या स्थितीत जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं किंवा या कंपन्यांना दिलेले जे कंट्रोलर आहेत त्या कंट्रोलरमध्ये अशी कुठलीही फॅसिलिटी नाही की ती डायरेक्ट आपण करंटवरती मोटर लावू शकतो. अशा पद्धतीत कोणतीही फॅसिलिटी तिथं दिलेली नाही. फक्त काही कंपन्या आहेत अपवादात्मक सोडल्या तर आउटपुट एसी ह्या जे आहे ते कंट्रोलर अशा पद्धतीचे तिथं देत आहेत. परंतु का आपल्याला जर बाजारातून म्हणजे कधी काळी तुमच्या डोक्यात विचार आलाच की बाबा एसी डीसी दोन्ही चालवायचं, तर बाजारातून असे काही विशिष्ट कंट्रोलर मिळतात जे इनपुट सुद्धा एसी असतात, इनपुट डीसी सुद्धा असतात आणि आउटपुट एसी आणि आउटपुट डीसी या दोन्ही टेक्नॉलॉजीनं ते बनलेले हायब्रिड कंट्रोलर असतात. त्यावर तुम्ही मोटर ती चालवू शकता. परंतु गरज नसेल तर असल्या भानगडीमध्ये पडू नका, कारण कंपनीनं कंट्रोलर दिला आहे तरच तुम्ही ते एसी डीसीच्या वगैरे भानगडी करा, अन्यथा जे आहे ते जसं तुमचं चालतंय तशाच पद्धतीत तुम्ही चालू द्या. किंवा मग डायरेक्ट आपली एसीची मोटर आहे जे आपली करंटवर इलेक्ट्रिक मोटर चालणारी आहे त्याला एक डिव्हाइस घ्या, जे व्ही एफ डी म्हणतो आपण, किंवा मग त्याच्यासाठी स्पेशल कंट्रोलर मिळतो, तो कंट्रोलर घेऊन ओपन वेल मोटर किंवा जी आपल्याकडे मोटर लागलेली आहे ती मोटर तुम्ही त्याच्यावर चालवू शकता. म्हणजेच काय होणार आहे की इथे तुम्हाला तुमची जी मोटर आहे ते त्याच्यामध्ये बिघाड होणार नाही आणि तुम्हाला काम जे आहे ते हे सगळं काही सुरळीत करणार आहे. कारण आता इथं काय होणार आहे की तुम्हाला जर त्या मोटर बिघडल्या तर ह्या कंपन्या लवकर सर्व्हिस देणार नाही, त्याच्यामुळे जे आहे ते असल्या भानगडीमध्ये शक्यतो पडू नका. ज्या शेतकऱ्यांना असे हे करायचंच आहे म्हणजे एसी डी सीवर चालवायचंच असेल तर आपण याबद्दलचं तुम्हाला माहिती दिली आहे आणि त्यासाठी कोणते डिव्हाइस लागणार आहेत, कोणते कंट्रोलर लागणार आहेत ते त्याच्या लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही त्याच्याबद्दलची पूर्णपणे माहिती त्या ठिकाणावर घेऊ शकता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.